नमस्कार मंडळी, तर मी आणि दादानी मस्त mutton आणलंय आणि मम्मीला विचारूया आज मम्मा काय बनवते त्या mutton चं. चला.
तर बघा, मुलांनी जाऊन आहे ना छान असं ठाण्यावरनं mutton आणलेलं आहे. जे आवडीचे पीस आहेत तेच अगदी आणलेले आहेत. तर आपल्याला जे आवडीचे पीस पाहिजे ते आणायचे आहेत. माझा लेक आहे ना तो बाहेर असतो, त्याच्यामुळं आज mutton जेव्हा मुलं एकटी राहतात तेव्हा कसं बनवायचं तर त्या पद्धतीने मी mutton बनवते, म्हणजे नवशिक्यांसाठी सुद्धा होईल आणि आपल्यालाही हे झटपट mutton बनवता येईल. तर बघा, ह्याच्यासाठी मी 1 किलो mutton घेतलेलं आहे. ह्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे तेजपत्ता, खसखस, धणे, त्याच्यानंतर मोठी वेलची, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, लवंग, काळी मिरी, हिरवी वेलची, चक्रीफूल, जावित्री आणि जायत्री. तर हे जे मसाले घेतलेले आहेत हे मसाले मी बारीक करणार नाही, पण तुम्ही जर करणार असाल तर हे मसाले बारीक करायचे आहेत, म्हणजे अगोदर गरम करून घ्यायचे आहेत आणि नंतर बारीक करायचे आहेत. तर ह्याच्याऐवजी मी आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला वापरते, कारण आपला जो घरगुती मसाला आहे तो घरगुती मसाला ह्या सगळ्या मसाल्यांनी मिळून तयार झालेला आहे, त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा हा मसाला वापरत नाही आहे. तर बघा, आपला घरगुती मसाला घेतलेला आहे. तर बघा, साहित्य घेतले, लसूण घेतले, आल्याचा तुकडा घेतलाय, हिरवी मिरची घेतली आहे. आता हे अगोदर आपल्याला आहे ना टेचून घ्यायचं आहे. तर बघा, ज्यांना हे असं टेचून घ्यायचं नसेल त्यांनी अगदी मिक्सरमध्ये बारीक केलं तरी चालतं, पण टेचल्यानंतर चव ही मात्र अप्रतिम येते. मित्रांनो, व्हिडिओ आपण सगळेच बघतो पण लाईक करायचं राहून जातं. तर अजूनपर्यंत कोणी लाईक केलेलं नसेल आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर नक्की लाईक करा. सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जाडं भरडं आहे, असं छान असं टेचून झालेलं आहे. तर बघा, जे mutton घेतलंय त्याच्यामध्ये आपला हा घरगुती मसाला आहे तो अगोदर टाकून घेते. त्याच्यानंतर बघा, आपल्या शलाका ऑल इन वन मसाल्याचीच घरगुती हळद पावडर आहे, चवीनुसार मीठ. तर बघा, आता आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण अद्रक लसूण कोथिंबीर सॉरी अद्रक लसूण आणि मिरची टेचून घेतली आहे, हे असं जाडसर आहे, हेच टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, थोडंसं तेल टाकते.
आणि अगदी 10 मिनटं आपल्याला हे छान असं अगोदर लावून घ्यायचं आहे आणि नंतर 10 मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. जर आपल्याकडे वेळ नसेल तर आपण पटकनही बनवू शकतो. बघा आपला शलाका ऑल इन वन हे आपल्या घरगुती मसाल्याचा कलरसुद्धा किती अप्रतिम आहे. मित्रांनो, कुणाला जर मसाला हवा असेल तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मी नंबर दिलेला आहे, तर तुम्ही तो व्हॉट्सॲप नंबर आहे, तुम्ही तिथून कॉल करू शकता आणि मसाला मागवू शकता. तर बघा आता आपलं हे mutton आहे ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर बघा हे 10 मिनिटासाठी मी बाजूला करून ठेवते. तुमच्याकडे जर वेळ असेल तर 1 तास जर ठेवलं तर मटणाची चव अप्रतिम येते. तर बघा फारसं साहित्य आपल्याला लागणार नाही आहे. एक कांदा घेतलाय, 2 छोटे छोटे टॅमॅटो घेतलेत आणि कोथिंबीरचे जे कोवळे देठ आहेत ते घेतलेले आहेत. तर अगोदर आहे ना आपण कांदा कापून घेऊया. मित्रांनो, माझ्याकडे 2 प्रकारच्या सुऱ्या आहेत, तर ही सुरी मी फ्लिपकार्टवरूनच मागवलेली आहे. तर अगोदर आपण कांदा कापून घेऊया. जर कोणाला हवी असेल तर तुम्ही फ्लिपकार्टवर ऑर्डर करू शकता. तर बघा रोज वापरल्यानंतर आहे ना सुरीची धार कमी होते, सुरीला धार थोडीशी कमी वाटते. तर बघा हे सुद्धा मी फ्लिपकार्टवरूनच एक छोटंसं धार लावायचं मशीन मागवलं होतं. तर अगोदर हे धार काढून घेते. अगदी बघा सहज आपल्याला धार काढता येते, पण धार काढल्यानंतर आपल्याला सुरी ही धुवून घ्यायची आहे. तर बघा टॅमॅटो जो घेतलाय तो टॅमॅटो सुद्धा आपल्याला छान असा बारीक कापून घ्यायचा आहे. टॅमॅटो पण बघा आपला छान असा कापून झालेला आहे. तर बघा साहित्य फारसं नाही आहे. एक कांदा कापून घेतलेला आहे, एक टॅमॅटो घेतला आहे, आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला हा थोडासा घेतलेला आहे आणि जे आपण अद्रक लसूण आणि मिरची टेचलेलं आहे ते घेतले आणि कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या घेतलेल्या आहेत. टोप बघा छान तापत ठेवला होता, तेल टाकते. तेल आपल्याला छान असं तापून द्यायचंय. फोडणीसाठी बघा तेजपत्ता घेतलाय, दालचिनीचा तुकडा, लवंग आणि काळी मिरी घेतली आहे. तेल तापले, तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा, काळी मिरी आणि लवंग घेतले ते टाकून घेते. मैत्रिणींनो, जेव्हा आपण लवंग टाकतो त्यावेळेस सांभाळून टाकायची आहे, कारण लवंग फुटते. बघा थोडंसं हिंग टाकतेय आणि आत्ता जो कांदा कापून घेतलाय तो कांदा कापून टाकून घ्यायचा आहे.
कांदा बघा आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे. कांदा साधारण आपला लालसर होत आला की अद्रक, लसूण आणि मिरची जे टेचले ते टाकून घ्यायचंय, म्हणजे तेही छान फ्राय होईल. म्हणजे बघा आलं, लसूण आणि मिरची जो कच्चापणा आहे तो तेलामध्ये छान असा परतवला जातो आणि कच्चापणा निघून जातो. बघा आपला कांदा साधारण लालसर झालेला आहे. तर जो टॅमॅटो घेतला आहे तो टॅमॅटो टाकून घेते. तर बघा मटणाला मॅरिनेट करताना मीठ टाकलं होतं, पण टॅमॅटो टाकलाय तर थोडंसं मीठ टाकते. आता जो आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे तो मसाला टाकून घेते. छोट्या छोट्या बघा मी 2 लसणी घेतल्या त्याही टाकते आणि कोथिंबीरच्या काड्या घेतल्या होत्या त्याही टाकून असं मस्त फ्राय करून घ्यायचे. जी मुलं बाहेर असतात त्यांना कुकरमध्ये पटकन अशी झटपट बनवता येतं. बाहेर असल्यामुळं मुलांना खाता येत नाही, म्हणजे बनवता येत नसल्यामुळं खाता येत नाही, तर ते आता मस्तपैकी असं घरच्या घरी छान अगदी बनवू शकतात. तर बघा आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. mutton बघा आपलं 10 ते 15 मिनटं ठेवलं होतं, किती छान मॅरिनेट झालेलं आहे. आता बघा मसाला आपला छान फ्राय झाला आहे, mutton टाकून घ्यायचं आहे. आपल्याला mutton आहे ना फुल फ्लेमवरती छान असं परतवून घ्यायचं आहे. बघा mutton आपलं छान असं परतवून झालेलं आहे.
आता फुल गॅसवरतीच आपल्याला हे अगदी 5 मिनिटासाठी का होईना असंच ठेवून द्यायचंय, म्हणजे याच्यावर झाकण लावायचंय. तर बघा पाणी न टाकता 10 मिनिटासाठी असंच ठेवून देते. तर बघा 5 मिनिटं झालेली आहेत. मटणाला पाणी बघा किती छान सुटलेलं आहे. मी गॅसची फ्लेम फुल ठेवली होती. तर बघा आता गॅसची फ्लेम स्लो करून झाकणावर पाणी ठेवून देते. आता हे जे आपण मॅरिनेट केलेलं भांडं आहे तेच भांडं आहे, तेच पाणी घेतलेलं आहे धुवून. तर बघा झाकण ठेवल्यानंतर 10 मिनिटं आपल्याला अजिबात तिकडे लक्ष द्यायचं नाहीये. 10 मिनिटानंतर हे पाणी जे वरती गरम होणार आहे तेच आपल्याला वापरायचे. तर बघा 10 मिनिटं झालेली आहेत. वरती जे पाणी ठेवलं होतं ते सुद्धा छान असं गरम झालेलं आहे आणि खाली सुद्धा बघा मटणाला व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे. तर आता हे पाणी जे आहे मसाल्याचं हेच पाणी टाकून घ्यायचंय. mutton बघा आणतानाच कोवळं mutton आणलेलं आहे, त्याच्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. आणि कुकरमध्ये जर शिजवत असाल तर अगदी 3 शिट्या त्यासुद्धा खूप जास्त होतील. मग आपलं mutton असं मस्त आता 10 मिनिटांनी आपण फिरून झालेलं आहे, म्हणजे हलवून घेतलेलं आहे mutton. झाकण लावून परत मंद गॅसवर mutton शिजत ठेवायचे, कारण बघा mutton अजून शिजलेलं नाहीये. तर बघा आता वरती मी झाकणावर पाणी ठेवलंय, हे फक्त शिजण्यासाठी ह्याचा वापर होणार आहे आणि वाफेवर मस्त ते शिजलं जाणार आहे. खरं सांगायचं ना इतका खमंग सुगंध सुटत चाललेला आहे. आता जे हे वरती गरम पाणी ठेवलंय हे बाजूला काढून घेते, कारण ह्या पाण्याचा वापर नाही करणार आहे.
बघा अजून आपलं mutton शिजलेलं नाही आहे. एक 10 मिनटं अजून आपलं mutton शिजण्यासाठी जाणार आहेत. आत्ता जे गरम झालेलं पाणी होतं ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं नाही आहे. परत एकदा आहे ना कोथिंबीरच्या काड्या आणि बघा थोडीशी कोथिंबीर टाकून असं मस्त शिजून द्यायचंय. बघा परत थंड पाणी टाकून शिजत ठेवते. मंडळी आपण झाकण काढून बघूया आपलं mutton कुठपर्यंत पोचलंय. ओहो, जबरदस्त. मटणाला कलर सुद्धा बघा किती अप्रतिम आलेला आहे. कोणतेही मसाले बाहेरचे वापरलेले नाहीत किंवा कोणतंही वाटण घाटण न करता फक्त कांदा टॅमॅटोवर बनवलेलं आहे. हे mutton बनवण्यासाठी मला अगदी म्हणाल ना तर 45 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. हे जर तुम्हाला झटपट बनवायचं असेल तर तुम्ही कुकरमध्ये अगदी पटकन बनवू शकता. हे माझ्या लेकाला मला बनवून दाखवायचं होतं, म्हणजे तो तिकडे बनवू शकेल. तर बघा mutton शिजलंय की नाही ते अगोदर आपण बघूया. mutton बघा किती परफेक्ट शिजलेलं आहे. गॅस बंद करते आणि एक 2 मिनटं आहे ना आपल्याला असंच हे mutton ठेवून द्यायचंय. तर बघा गॅस बंद करून एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवून देते. तर बघा 5 मिनिटं झालेली आहेत. मटणाचा कलर बघू शकता तुम्ही. तर बघा कांदा खोबऱ्याचं वाटण न करता आणि अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने किती अप्रतिम रस्सा म्हणजे आपलं हे mutton तयार झालेलं आहे. तर बघा कोणतेही मसाले वगैरे काही न वापरता अगदी झटपट आणि आपल्या शलाका ऑल इन वन हे आपल्या घरगुती मसाल्यामध्ये बनवलेलं हे झणझणीत mutton. बघा वरून थोडासा असा रस्सा, थोडीशी कोथिंबीर. तर मित्रांनो आज बनवलेली अगदी साध्या सोप्या न कोणतं वाटण न घाटण करता बनवलेली ही अगदी झटपट होणारी recipe. ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा आणि हो, मस्त खा आणि स्वस्त राहा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. आणि अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लाईक बरोबर हाईपचं बटन आलेलं आहे, त्या हाईपचं बटन तुम्हाला जर recipe आवडली असेल तर हाईपचं बटन नक्की प्रेस करा. Thank you.